आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
विशाल आर्वीकर खून प्रकरणात दोन जणांना 5 दिवसाची पोलीस कोठडी. परभणी शहरातील बाळासाहेब ठाकरे कमान येथे झालेल्या विशाल आर्वीकर खून प्रकरणात नारायणपेठ पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेऊन न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या घटनेत आणखी एक आरोपी वाढण्याची शक्यता पोलीस सूत्राकडून वर्तवली जात आहे. परभणी शहरातील बाळासाहेब ठाकरे कमानजवळ विशाल आर्वीकर कदम यांचा खून शुक्रवार 9 मे रोजी रात्री उशिरा झाला होता. या प्रकरणात विक्की पाष्टे, गोविंद पाष्टे, गोपाळ पाष्टे, शुभम पाष्टे, तुषार सावंत या चौघांनी खून केल्याची तक्रार मयताची बहीण वर्षा गिराम यांनी नारायणपेठ पोलीस ठाण्यात दिली. यानंतर नारायणपेठ पोलिसांनी तत्काळ शुभम पाष्टे व गोविंद पाष्टे या दोघांना ताब्यात घेतले. तक्रारीमध्ये 4 आरोपी असताना गोविंद उदावंत हा 5वा आरोपी पोलिसांनी तासात वाढवला आहे. सेलू तालुक्यात ड्रोन सदृश्याने नागरिक भयभीत. पाकिस्तान भारत तणावाच्या पार्श्वभूमीवर सेलू तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये ड्रोन दृश्य उपकरणे एका रांगेत आकाशात उडत असल्याचे आढळल्याने खळबळ उडाली आहे. हे चित्र अनेक गावामध्ये दिसून आल्याचे गावकरी भयभीत झाले आहे. भारत पाकिस्तान तणावग्रस्त परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर 9 मे रोजी सायंकाळी 8:30च्या सुमारास सेलू तालुक्यातील अनेक ग्रामीण भागात ड्रोन दृश्य उपकरणे आकाशामध्ये दिसून आली. गावातील लोकांनी या संदर्भात प्रशासकीय पातळीवर वरिष्ठांना कळविले आहे. 17 ते 18 हे ड्रोन असावेत असा गावकऱ्यांचा अंदाज आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस व महसूल प्रशासनाला गावातील पोलीस पाटील व इतरांनी तातडीने कळविले. भीतीपोटी काही ठिकाणचे ग्रामस्थ एकत्रित जमले होते. प्रशासकीय पातळीवर नेमके ड्रोन कशाचे होते याबाबत फारशी माहिती नसल्याने नागरिकात संभ्रमावस्था दिसत होती. पिंगळी गावच्या किराणा दुकानातून 37 हजारांचा अवैध गुटखा जप्त. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिंगळी येथील एका किराणा दुकानावर पोलीस पथकांनी केलेल्या कारवाईत 37,720 रुपयांचा अवैध गुटखा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात 2 आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून दुकान मालकास ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आज दिनांक 11 मे रविवार रोजी ताडकळस पोलिसांच्या हद्दीतील पिंगळी परिसरात गस्तीवर असताना गावातील एका दुकानातून अनधिकृतपणे राज्य सरकारने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची विक्री होत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पथकाने किराणा दुकानात धाड टाकली असता या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीच्या गुटख्याचे पुडे आढळून आले. या संदर्भात पोलीस पथकाने चौकशी करून माहिती घेतली. यात एकूण 37,720 रुपयांचा गुटखा पथकाने जप्त केला. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 119/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 123, 223, 274, 275 3, 5 सह अन्न सुरक्षा मानके कायदा 2006चे कलम 59 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलू शहरात मान्सूनपूर्वीच पावसाची हजेरी. सेलू शहरात आज दिनांक 11 मे रविवार रोजी दुपारपर्यंत उन्हाचा कडाका जाणवत होता, परंतु अचानक संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास सुसाट वाऱ्या सुटून जोरदार पावसाने मान्सूनपूर्वीच हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. आज रविवार असल्याने शहरातील बहुतांश ठिकाणी लग्न सोहळ्याच्या ठिकाणी मंडपे उडून गेली, तर काही ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटून पडले, तर वीट उत्पादकांचे बनवलेल्या विटा चिखल झाले आहे. तर बऱ्याच ठिकाणी घरांच्या छतावर हडकण्यासाठी खारवड्या व पापडचे नुकसान झाले. मान्सूनपूर्वीच पावसाने हजेरी लावल्याने यावर्षी चांगला पाऊस पडण्याचे चिन्ह दिसत आहे. अवैध वाळूची वाहतूक करणारे 3 ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. जिंतूर शहर व ग्रामीण भागात वाळू माफियांचे जाळे मोठ्या प्रमाणात पसरले असून दिवसाढवळ्या करपरा व दुधना नदी पात्रातून अवैध मार्गाने वाळू उपसा करत आहे. परभणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैध वाळू तस्करी करणाऱ्या माफियावर धडाडीची कारवाई करण्यास सुरुवात केल्याने वाळू माफियांना धसकी घेतली असून बोरी पोलीस ठाणे व जिंतूर पोलीस ठाणे हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 3 वाळूचे ट्रॅक्टर ताब्यात घेतले आहे. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी व सहाय्यक पोलीस अधीक्षक सुनील बेनीवाल यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Ajit Birajdar, Vivek Naik, Siddheshwar Chate, police शिपाई नामदेव डुब्बे, राम पौळ यांचे पथक जिंतूर तालुक्यात अवैध धंद्याची माहिती काढत कारवाई करण्यासाठी गस्तवर होते. दिनांक 9 मे रोजी गुपित माहितीच्या आधारे रोहिला पिंपरी परिसरात सापळा रचून अवैध वाळूची वाहतूक करणारा पासिंग नसणारा लाल रंगाचा ट्रॅक्टर पकडला. तर याच पथकाने आज दिनांक 11 मे रविवार रोजी जिंतूर परभणी महामार्गावरील नागपूर बसस्थानक परिसरात अवैध वाळूची वाहतूक करणारा स्वराज कंपनीचा लाल रंगाचा ट्रॅक्टर पकडला व जिंतूर जवळील इटोली ते सावडी रस्त्यावरील गणेशनगर तांडा परिसरात अवैध वाळूचा वाहतूक करणारा निळ्या रंगाचा पांढरा पट्टा असलेल्या न्यू हॉलंड कंपनीचा ट्रॅक्टर पकडला. या तिन्ही कारवाईत सिद्धेश्वर चाटे व नामदेव डुबे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सिद्धेश्वर नारायण अनंतराव राहणार आसेगाव, भगवान उत्तम गरुड राहणार नागपूर व इतर 2 चालक 2 ट्रॅक्टर मालकावर गुन्हा रजिस्टर क्रमांक 124/2025, 126/2025, 245/2025 कलम 303 नुसार जिंतूर आणि बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या कारवाईत 18,15,000 रुपयांचे मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. पुढील तपास बोरी व जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी करत आहे. परभणी शहरात वाहतूक शाखेची विशेष वाहन तपासणी मोहीम. परभणी शहरामध्ये बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी वाहतूक शाखेच्या वतीने विशेष मोहीम हाती घेण्यात आली असून आज दिनांक 11 मे रविवार रोजी परभणी शहरात ठिकठिकाणी दुचाकी वाहन चालकाच्या लायसन्स, गाडीची कागदपत्राची तपासणी सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेच्या माध्यमातून लहान मुलाकडून विना लायसन्स चालविण्यात येणाऱ्या गाड्यावर देखील बंधन येणार आहे. मागील काही दिवसात परभणी जिल्ह्यात दुचाकी चोरीचे प्रमाण देखील मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे कागदपत्र तपासणीमध्ये चोरीचे वाहने देखील आढळून येतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. या विशेष मोहिमेमध्ये वाहतूक शाखेचे PSI Pandit, कर्मचारी अनिल राठोड, राऊत, बेंद्रे, फळ, महिला कर्मचारी मुजमुले यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. गौतम बुद्ध यांची जयंती अनोख्या पद्धतीने साजरा होणार. तथागत गौतम बुद्ध यांनी जगाला मानवता व शांतीचा संदेश दिला. ती प्रेरणा घेऊन सेलूतील सर्व शासकीय कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, समाजसेवक यांनी एकत्रित येऊन आणि निधी संकलित करून जगाला समतेचा आणि शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत बुद्ध जयंतीचे आयोजन केले आहे. उद्या दिनांक 12 मे सोमवार रोजी सायंकाळी 6 वाजता सेलू शहरातील रायगड कॉर्नर येथून शांतता रॅली काढण्यात येणार असून जिंतूर नाका, नूतन विद्यालय, क्रांती चौक, गोविंदबाबा चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ महावंदना घेण्यात येणार आहे. डीजे मुक्त जयंती होणार असून एक पाऊल परिवर्तनाच्या दिशेने अशी भावना उमटत आहे. या कार्यक्रमासाठी सेलूतील सर्व अनुयायी यांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून रॅलीमध्ये सहभागी होण्याचे आवाहन समन्वय आणि कार्यकारिणी समितीने केले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.